अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यानगर ओबीसी मोर्चाच्या वतीने बाळासाहेब भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली श्री रोकडेश्वर हनुमान मंदिर येथे साफसफाई व गोरगरीब महिलांसाठी मिष्टान्न व साडी वाटप करण्यात आले.
या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे त्रिशताब्दी वर्ष चालू आहे. कारण हे 300 वर्षाचं जे इतिहास झालेला आहे आणि परत पुन्हा अहिल्यादेवींचा इतिहास सर्वसामान्यपुढं लोकांपुढं येण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेतृत्व व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अध्यक्ष बावनकुळेजी, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण या सर्वांच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम चालू आहे. ते कार्यक्रम नुसतीच मुंबईला एक मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे सगळे कार्यक्रम आहेत ते जिल्ह्यामध्ये झाले पाहिजे आणि त्यामध्ये ओबीसी मोर्चा, या ओबीसी मोर्चाला सुद्धा त्यांनी स्वतंत्र असे कार्यक्रम दिले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही काल नगरमध्ये पक्ष कार्यालयामध्ये मिटिंग घेऊन या सर्व विविध कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलं आणि त्याचा पहिला टप्पा म्हणून आज या ठिकाणी रोकडेश्वर मंदिर या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी स्वच्छता मोहीम हाती घेणार आहे. आणि या ठिकाणी माता माऊली अहिल्यादेवींचे जे काय अनुकरण या ठिकाणी सर्व करणार आहे, त्या माता माऊलींना आम्ही साडी वाटप आणि मिष्टान्न या ठिकाणी आपण देणार आहे. कारण कार्यक्रम तसे ओबीसी मोर्चाने घेतले आहेत, ऐतिहासिक ठिकाणी स्वच्छता मोहीम, ज्यांचे काय ऐतिहासिक बाराव आहे किंवा काय कुठल्या काही ज्यांचे घाट आहे, अशा ठिकाणी जाऊन स्वतः तिथं प्रत्यक्ष जाऊन अहिल्यादेवींची माहिती द्यावी आणि सर्वांना या ठिकाणी सर्वांना त्या याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये समजून घ्यावे. आज ओबीसी मोर्चाच्या वतीने आज भिंगारमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला भिंगार मंडळांचे अध्यक्ष श्री जाधव साहेब आणि सरचिटणीस भारतीय जनता पार्टीचे नामदे साहेब, आमचे कार्यकारिणीचे सरचिटणीस अनिल निकम, फंड गराचे साहेब, बिडवे, वनिता बिडवे, बाळासाहेब खताडे, राजू मंगल, चिंतामणी, गणेश कानगावकर, मानकर साहेब, त्यानंतर भेकर, पण सर्वच आपण पदाधिकारी या ठिकाणी, रोहित पठारे, संजय आपले सचिन पावले, जरी कोणाचे नाव राहिले असेल तर आपण सर्व, कारण आपला घरगुती हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आज आपण या ठिकाणी याच्यानंतर आपण या महिलांना साडी वाटप आपण या ठिकाणी करणार आहे आणि त्यानंतर आपण स्वच्छता मोहीम आपण घेणार आहे.